छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्राची पर्यटन राजधानी, ऐतिहासिक वारसा, अप्रतिम कलाकृती आणि आता पावसाळ्यामुळे निसर्गाचं नवं रूप घेऊन पर्यटकांना खुणावत आहे. वेरूळ अजिंठा लेण्याच्या कुशीत वसलेल्या या शहरात पावसामुळे अनेक ठिकाणं जिवंत झाली आहेत. यामध्येच एक मनमोहक ठिकाण आहे जो सध्या पर्यटकांना विशेष आकर्षित करीत आहे, तो म्हणजे जैतखेडा येथील ऋषिकुंड धबधबा. चला आजच्या या विशेष बातमीत पाहूया पावसाळ्यात ओसंडून वाहणाऱ्या या निसर्गरम्य स्थळाची झलक.
जैतखेडा कन्नड तालुक्यापासून साधारणतः 30 किलोमीटर अंतरावर वसलेलं एक शांत आणि सुंदर गाव. याच गावाजवळ लपलेलं आहे एक दुर्लक्षित परंतु अतिशय निसर्गरम्य पर्यटन स्थळ, ऋषिकुंड. यावर्षी झालेल्या दमदार पावसामुळे इथले तीनही धबधबे पूर्ण क्षमतेने वाहत आहेत. हिरव्यागार झाडांच्या कुशीतून कोसळणारं शुभ्र पाणी आणि सोबतच पाण्याचा मधुर आवाज, हे दृश्य मन मोहून टाकतं. डॉक्टर निलेश पवार यांच्यासारखे अनेक स्थानिक सांगतात की ऋषिकुंड हे खरं तर अजूनही बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही, परंतु आता सोशल मीडिया आणि काही पर्यटकांच्या फोटोंमुळे हे ठिकाण चर्चेत येऊ लागलंय. पर्यटकांना इथलं शांत आणि प्रसन्न वातावरण खूप आवडतं आहे. इथली नैसर्गिक सुंदरता ही अजिंठा वेरूळच्या ऐतिहासिक सौंदर्याला पूरक ठरणारी आहे. पावसामुळे तयार झालेलं हे नैसर्गिक रूप छत्रपती संभाजीनगरच्या पर्यटन वैभवात एक नवीन अध्याय लिहित आहेत.
तर हे होतं जैतखेडा येथील ऋषिकुंड धबधब्याचं एक सुंदर चित्र. तर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल किंवा येण्याचा विचार करत असाल तर निसर्गाचा हा आविष्कार पाहण्याची संधी नक्कीच सोडू नका. ऐतिहासिक लेण्या आणि मंदिरासोबतच या निसर्गरम्य स्थळाचा अनुभव घेणे तुमच्या प्रवासाला नक्कीच अविस्मरणीय बनवेल.